नमस्कार, आपण पाहतायत ठळक वार्ता. मोखाडा शाळांची गुणवत्ता सुधारावी, विद्यार्थी, पालक, शाळा व्यवस्थापन समिती, समाज आणि स्वयंसेवी संस्था यांच्या माध्यमातून शाळा विकासाला हातभार लागावा यासाठी विद्यार्थी उपयोगी कार्यक्रम राबवले जावेत या उद्देशाने महाराष्ट्र शासनाने सदर उपक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. केंद्रस्तर, तालुकास्तर, जिल्हा, विभाग आणि राज्य या स्तरांवर शाळेंचे मूल्यमापन करून शाळांना भव्य बक्षीस देण्यात आले होते. मोखाडा तालुक्यातील नेहमी अनेक उपक्रमात अग्रेसर असलेल्या जिल्हा परिषद ISO शाळा कोचाळे केंद्र किनिस्ते ही शाळा मोखाडा तालुक्यातील प्रथम जिल्हा परिषद अध्यक्ष प्रकाश निकम, राज्यमंत्री दर्जा आमदार सुनील भुसारा, पंचायत समिती मोखाडा सभापती युवराज गिरंधले, उपसभापती प्रदीप वाघ, गटविकास अधिकारी आणि उपस्थित मान्यवरांच्या हस्ते 3 लाखांचा धनादेश, स्मृतिचिन्ह, शाल, श्रीफळ देऊन गौरवण्यात आले. मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळांचे मूल्यमापन ज्या मुद्द्यावर करण्यात आले त्या मुद्द्यांना अनुसरून यामध्ये जिल्हा परिषद शाळा कोचाळा शाळेने आपल्या शाळेत अनेक उपक्रम राबवले आहेत. त्यामध्ये विद्यार्थ्यांमार्फत वर्ग सजावट, शाळेंच्या आवारात जवळपास 110 पर्यावरणपूरक वृक्षांची लागवड केलेली आहे. शाळेंच्या रंगवलेल्या बोलक्या भिंती, गुणप्रबोधात्मक कार्यक्रम तसेच शाळेंच्या विद्यार्थी मंत्रिमंडळही आहे. शालेय मंत्रिमंडळ मार्फत शाळेचे कामकाज चालवले जाते. मुख्यमंत्री पोषण शक्ती निर्माण योजनेच्या अंतर्गत शाळेत सुंदर परसबाग देखील निर्माण करण्यात आली आहे. या परसबागेत हिरवी मिरची, टोमॅटो, वांगी, कढीपत्ता, कांदे यांची लागवड केलेली आहे. सीझननुसार अनेक भाज्यांची लागवड करून त्यांच्या शाळेत पोषण आहारात वापर केला जातो. मेरी माती मेरा देश उपक्रमाअंतर्गत ही शाळा सक्रिय सहभाग नोंदवला होता. इयत्ता पहिली ते आठवीपर्यंत वर्ग 125 विद्यार्थी संख्या असलेल्या शाळेत लहान विद्यार्थ्यांना लहानपणापासूनच आर्थिक बचतीचे धडे मिळावे व आर्थिक साक्षर व्हावे यासाठी शाळेची बचत बँक देखील आहे. बचत बँकेचे सर्व व्यवहार शिक्षकांच्या मार्गदर्शनाखाली विद्यार्थीच पाहतात. प्रत्येक विद्यार्थ्याला पासबुक देण्यात आले आहे. पैसे काढण्यासाठी, भरणा करण्यासाठी स्लिप आहे. खाऊचे पैसे जमा केले जातात आणि काही अडचण भासली तेव्हा पैसे काढतातही. विद्यार्थी शाळेत उपस्थिती प्रमाण ही जवळपास 99% असते. शाळेत वाचनालय आहे. दर शनिवारी मुले पुस्तक घरी घेऊन जातात आणि आणून जमा देखील करतात. यावर्षी शाळेने क्रीडा स्पर्धा तालुका तर समूहगान, नाट्य व वक्तृत्व स्पर्धेत जिल्ह्यापर्यंत मजल मारली होती. शाळेत स्काउट गाईडचे पथकही आहे. मॉर्निंग मॉनिटरिंग उपक्रमामध्ये शाळेचं सक्रिय सहभाग पाहायला मिळतो. तसेच व्हिडिओ शाळेच्या फेसबुक पेजवर अपलोड केला जातो.
आपल्या शाळेच्या राज्याव्यतिरिक्त या राज्यांच्या सांस्कृतिक वारसा जोपासण्यासाठी शाळेने केरळ राज्याची निवड केली होती. शाळेत कबड्डी, खो खो, लंगडी अशा देशी खेळांना प्राधान्य दिले तर जातेच, त्याचबरोबर लुप्त होत चाललेले विटीदांडू, लगोरी हे खेळ देखील मुले शाळेत खेळतात. त्याचप्रमाणे शाळेतील सर्व विद्यार्थी व शिक्षकांची आरोग्य तपासणीही केली जाते. शाळेत सर्व आवश्यक साहित्यासहित प्रथमोपचार पेटी उपलब्ध आहे. बदलत्या जीवनशैलीचा लहान मुलांवर होणाऱ्या विकारांची माहिती देण्यासाठी डॉक्टरांच्या मार्फत विविध संस्थेच्या माध्यमातून तज्ज्ञ व्यक्तींचे व्याख्याने शाळेत आयोजित केले जातात. किशोरवयीन मुलींसाठी तर या शाळेने sanitizer napkin vending machine, disposal machine आणि मुलींना आराम करण्यासाठी गादी पलिंगासहित जिल्ह्यातील पहिली रेस्टरूम उभारली आहे. हात स्वच्छ धुण्यासाठी शाळेत पुरेसे पाणी, नळ्यांच्या तोट्या, हँडवॉश, साबण नेहमीच उपलब्ध असतात. स्वयंरोजगार, व्यवसाय, व्यापार या संदर्भातील तज्ज्ञ व्यक्तींची व्याख्याने शाळेत आयोजित केली जातात. भौतिक सुविधा वाढवण्यासाठी शाळेने अनेक स्वयंसेवी संस्थांच्या मदत घेऊन आजपर्यंत 10 लाखांच्या आसपास वस्तूंच्या स्वरूपात मदत मिळवली जाते. त्यांमध्ये स्पार्क फाउंडेशनच्या माध्यमातून वर्गखोली दुरुस्ती करणे, शाळेच्या मैदानात 2500 स्क्वेअर फूट शेड उभारून दिला आहे. जाणीव फाउंडेशनतर्फे शाळेला साऊंड सिस्टम, माऊली ग्रुपने स्मार्ट टीव्ही, लक्ष फाउंडेशनकडून रेस्ट रूमसाठी आवश्यक साहित्य आणि अनेक संस्थेकडून शालेय विद्यार्थ्यांना मोफत लेखन साहित्य मिळवले गेले आहे. शाळा व्यवस्थापन समिती शाळेला नेहमीच मदत करते. ग्रामस्थ आणि शाळा व्यवस्थापन समितीकडून गेल्या अनेक वर्षांपासून ISO नामांकन मिळवून दिले गेले आहे. शाळा विकासासाठी गावाचा एक दिवस शाळेसाठी हा उपक्रम राबवला जातो. शाळेने तंबाखूमुक्त शाळेचे प्रमाणपत्र मिळवले आहे. शाळेत कुठल्याही प्रकारचे प्रदूषण होईल अशा प्लास्टिकच्या वापरास बंदी आहे व शाळा प्लास्टिक मुक्त अशी मानली जाते. पोषण आहारातील शिल्लक अन्नाची विल्हेवाट लावण्यासाठी शाळेने एक वेगळी शक्कल लढवली आहे. शिल्लक अन्न वाया जाऊ नये यासाठी विद्यार्थी बदक पाळले आहेत. माजी विद्यार्थी तसेच संघ व्यवस्थापन यांच्याकडून शाळेला आवश्यक ती मदत माजी विद्यार्थी, पालक यांच्याकडून मिळते. जिल्हा परिषद शाळा कोचाळे यामध्ये जिल्ह्यांमध्ये उपक्रम म्हणून ती फेमस अशी मानली जाते. आत्ताच इस्रो बँगलोर या ठिकाणी जिल्हा परिषद पालघर यांच्या अभ्यास दौऱ्यात या शाळेचे 3 विद्यार्थी आणि मुख्याध्यापक यांचा समावेश होता. शाळेत प्रत्येक उपक्रम राबवताना विद्यार्थी दिनकर फसाळे सर तसेच उपशिक्षक राजाराम जोशी, गणेश वाघ, दिनेश ठोंबरे सर, सर्व शिक्षक, शाळा व्यवस्थापन समिती, कोचाळे गावाचे ग्रामस्थ व पालक अतोनात मेहनत घेतात. शालेय प्रशासकीय बाबी तसेच उपक्रम यासंबंधी केंद्राचे केंद्रप्रमुख नागू वीरकर, तालुक्याचे गटशिक्षण अधिकारी वसंत महाले यांचे सदैव मार्गदर्शन लागते. मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा उपक्रमात शाळेने जिल्हा स्तरावर तालुक्यांचे प्रतिनिधित्व करताना गट शिक्षण अधिकाऱ्यांना यावेळी प्रत्येक वेळेस मोलाचे मार्गदर्शन केले. प्रतिनिधी सौरभ कांबडी, ठळक वार्ता, पालघर.